हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आपण आज पाहणार आहोत फेब्रुवारीचं करंट अफेअर. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये निधन झालेले हंगंजत हगंजत हे कोणत्या क्षेत्रातील दिग्गज व्यक्ती व्यक्तिमत्व होते? नाव काय त्यांचं? हगंजत गंजत हंगंजत. तर तर ते पर्यटन लेखक होते, पर्यटन ट्रॅव्हलर. ठीक आहे, पर्यटन ट्रॅव्हलर लक्षात असू द्या. हे एक भारतीय प्रसिद्ध पर्यटन लेखक आणि निवृत्त नौदल कमांडर, निवृत्त नौदल कमांडर पण होते ते. त्यांनी त्यांच्या पत्नीला त्यांना आणि त्यांच्या पत्नीला दोन हजार पंचवीस मध्ये संयुक्तपणे पद्मश्री पुरस्कारही पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. लक्षात असू द्या, त्यांना पद्मश्रीही भेटलेला आहे दोन हजार पंचवीस मध्ये, पत्नीसह संयुक्त पद्मश्री भेटलेला आहे. आणि ते निवृत्त नौदल सेनेचे कमांडर होते. मग त्यांनी आफ्टर रिटायरमेंट ट्रॅव्हलिंग वगैरे करत होते ते त्यांच्या पत्नीसह. आणि जे जे आपली भारताची जैवविविधता आहे, कल्चर आहे, तर त्याच्याबद्दल ते पुस्तक वगैरे लिहायचे. ठीक आहे, त्याच्यामुळे ते पर्यटक खूप चांगले ट्रॅव्हलर रायटर होते. त्यांचं सध्याच निधन झालेलं आहे. गेल्या वर्षी त्यांच्या पत्नीचं निधन झालं होतं पंचवीस मध्ये, आता त्यांचं निधन झालं आहे. हंग गांझर गांझर. स्वच्छता पखवाडा पुरस्कार लक्षात असू द्या. पुरस्काराचं नाव काय? स्वच्छता पखवाडा पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या बंदराला cleanest port of the year चा प्रथम पुरस्कार मिळाला आहे? पहिलाच पुरस्कार आहे हा. ठीक आहे, तर हा भेटला आहे पारादीप पोर्टल ओडिशाला. काय नाव आहे पुरस्काराचं? स्वच्छता परवाडा पखवाडा पुरस्कार दोन हजार पंचवीस, पण cleanest port cleanest port of the year. आणि हे प्रथमच पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे पारादीप पोर्टल ओडिशा. केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनो सोनोवाला यांनी पारादीप पोर्टल पोर्टलला हा पुरस्कार प्रदान केला. शाश्वत कचरा व्यवस्थापन आणि एक पेड माँ के नाम अभियान अंतर्गत चाळीस हजार रोपे लावण्याबद्दल हा गौरव करण्यात आला आहे. शाश्वत कचरा व्यवस्थापन आणि एक पेड माँ के नाम, ठीक आहे, या अभियानाअंतर्गत यांना हा पुरस्कार मिळाला आहे. पुढचा प्रश्न, भारतातील कोणत्या प्रादेशिक ग्रामीण बँकेने आर आर बी पहिले pro branded RuPay credit card launch केलेला आहे? भारतातील कोणत्या प्रादेशिक बँकेने ठीक आहे, पहिले co branded credit card launch केला आहे, तर त्याचं उत्तर आहे त्रिपुरा ग्रामीण बँक. त्रिपुरा ग्रामीण बँक यांनी हे क्रेडिट कार्ड लॉन्च केलेलं आहे. R R B co branded. Tripura Gramin bank Punjab national बँकेच्या सहकार्याने हे स्वदेशी रुपी नेटवर्कवर आधारित क्रेडिट कार्ड ग्रामीण भागातील ग्राहकांसाठी लॉन्च केलेला आहे. त्रिपुरा ग्रामीण बँक जी आहे ती पंजाब नॅशनल बँकच्या सहकार्याने. ठीक आहे, हे क्वेश्चन विचारू शकतात की त्रिपुरा ग्रामीण बँक यांनी जे credit card co branded credit card चालू केलेलं आहे ते कोणत्या बँकेच्या सहकार्याने चालू केलेलं आहे, तर हे लक्षात असू द्या की ते पंजाब नॅशनल बँकेच्या सहकार्याने चालू केलेलं आहे. ठीक आहे, स्वदेशी रूप रुपे नेट म्हणजे स्वदेशी रुपे नेटवर्क वर आधारित क्रेडिट कार्ड आहे. पुढचा प्रश्न, एटीपी पुरुष दुहेरी रँकिंग मध्ये जागतिक टॉप ट्वेंटी मध्ये प्रवेश करणारा दुसरा भारतीय टेनिसपटू कोण ठरला आहे? हा दुसरा भारतीय टेनिसपटू आहे, ऑलरेडी एक पहिला आहे. ठीक आहे, दुसरा भारत टेनिसपटू पुरुष दुहेरी रँकिंग मध्ये जागतिक टॉप ट्वेंटी मध्ये प्रवेश करणारा, त्याचं उत्तर आहे युकी भांबरी. कोण आहे दुसरा? युकी भांबरी. रोहन बापन्ना नंतर रोहन बापन्ना नंतर म्हणजे हा पहिला आहे आणि हा दुसरा. युकी भांबरी हा टॉप ट्वेंटी मध्ये झेप घेणारा दुसरा भारतीय ठरला आहे. ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार सव्वीस मध्ये उत्कृष्ट कामगिरीमुळे तो ट्वेंटी म्हणजे वीसव्या क्रमांकावर पोहोचला आहे. कोण? युकी भांबरी. आणि पहिला कोण आहे? रोहन बापन्ना बापन्ना रोहन बापन्ना. पहिला युकी भाम पहिला रोहन बापन्ना, दुसरा युकी भांबरी, टेनिसपटू, लक्षात असू द्या, टेनिसपटू आहे. पुढचा प्रश्न, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाद्वारे चालवले जाणारे सक्षम दोन हजार सव्वीस अभियानाच्या अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? सक्षम अभियान आहे दोन हजार सव्वीस, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाद्वारे चालवले जात हे अभियान. याचं नाव काय, हे याचा मुख्य उद्देश विचारण्यात आलेला आहे. त्याचा मुख्य उद्देश आहे इंधन आणि ऊर्जा संरक्षण. ठीक आहे, हे पहा क्वेश्चन जर तुम्ही व्यवस्थित वाचला तर तुम्हाला लगेच लक्षात येऊन जाईल की पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालयाद्वारे चालवलं जातं आणि सक्षम दोन हजार सव्वीस हे अभियानाचं नाव आहे. जेव्हा पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालय हे मेन्शन केलेलं आहे क्वेश्चन मध्ये, तर पर्यायामध्ये त्याच्या संदर्भात फक्त हा एकच पर्याय आहे असंही तुम्ही गेस करू शकता एक्झाम मध्ये, इंधन आणि ऊर्जा संरक्षण. ठीक आहे, दोन ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस दरम्यान चालणाऱ्या या अभियानाची संकल्पना conservation oils and gas go green ही आहे. ठीक आहे, सक्षम इंधन आणि ऊर्जा संरक्षण, Conserve oils and gas, go green. पुढचा प्रश्न, अलीकडे चर्चेत असलेला फ्युगो हा सक्रिय ज्वालामुखी कोणत्या देशात स्थित आहे? फ्युगो हा ज्वालामुखी कोणत्या देशात, आता तो नुकताच ऍक्टिव्ह झालेला आहे, तर तो सक्रिय झालेला आहे नुकताच, तर हा ज्वालामुखी कोणत्या देशात स्थित आहे हा प्रश्न आहे. ग्वाटेमाला हा देश जो आहे हा सक्रिय झाला आहे. फेब्रुवारी दोन हजार सव्वीसच्या सुरुवातीलाच ग्वाटेमालातील हा स्ट्रेटोव्होलॅन्कोनोज शक्तिशाली उकेंद्र शक्तिशाली उद्रेक शक्तिशाली उद्रेक झाला आहे. शक्तिशाली म्हणजे स्फोट वगैरे झालेला आहे. ही ठिकाण पॅसिफिक रिंग ऑफ फायर, एक रिंग ऑफ फायर आहे बघा पॅसिफिक ओशन जवळ. हे अशा प्रकारे काहीतरी बघू आपण, अशा प्रकारे पूर्ण पट्ट्यामध्ये फायर आहे असं. मी ट्राय करेन की तुम्हाला मॅपद्वारे तुम्हाला सांग सांगता येईल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. कमेंट बॉक्समध्ये करा, लक्षात असू द्या, सांगता येईल तर थोडंसं डोक्यातून गेलं. ठीक आहे. ग्वाटेमाला या ठिकाणी फ्युगो हे नाव आहे ह्या ज्वालामुखीचं. पुढचा प्रश्न, दक्षिण अमेरिका खंडातील सर्वोच्च शिखर माउंट अकोन अकोकांगो माउंट अकोकांगो सर करणारी कबाब कबाकयानो कबाकयानो लक्षात असू द्या नाव. दक्षिण अमेरिका खंडातील सर्वोच्च शिखर माउंट अकोकांगो सर करणारी कबाकयानो ही कोणत्या राज्यातील गिर्यारोहक आहे? ही भारताची आहे, राज्य विचारलं आहे. ठीक आहे, तरी अरुणाचल प्रदेश मधली आहे. सत्तावीस वर्षीय कबाकयानो ही न्याशी समुदायातील पहिली महिला ठर म्हणजे ही न्याशी समुदाय आहे त्याच्यातील पहिली महिला ठरली आहे जिने ही शिखर सर केले आहे. तिने सात स्मित मोहिमेअंतर्गत आतापर्यंत चार शिखरे पादाक्रांत केली आहेत. पादाक्रांत म्हणजे जे सात स्मित आहेत त्याच्यामध्ये त्या मोहिमेअंतर्गत जे सात शिखर येतात मोठे मोठे जे आहेत त्याच्यापैकी ते आतापर्यंत तिने चार सर केले आहेत असं म्हणणं आहे. ती आहे आपल्या अरुणाचल प्रदेश मधली आणि या समुदायामधली, न्याशी समुदायामधली ती पहिली महिला ठरली आहे. आधी ऑलरेडी बऱ्याच आहेत तिथं, पण ही या समुदायातली पहिली ठरली आहे. गिर्यारोहक आहे ही. ठीक आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी महिला जननेंद्रिय विकृती विरोधी शून्य सहनशीलता आंतरराष्ट्रीय दिवस कधी पाळला जातो? महिला जननेंद्रिय विकृती विरोधी शून्य सहनशीलता आंतरराष्ट्रीय दिवस लक्षात असू द्या. तर हा सहा फेब्रुवारीला सहा फेब्रुवारीला सेलिब्रेट केला जातो. संयुक्त राष्ट्राने हा दिवस सहा फेब्रुवारी रोजी घोषित केला असून दोन हजार तीस पर्यंत ही प्रथा जागतिक स्तरावर संपवण्याची उद्दिष्टी उद्दिष्ट ठेवले आहेत. दोन हजार तीन तेवीस दोन हजार तीस पर्यंत हे जागतिक स्तरावर संपवण्याचं ठरवलेलं आहे, ही उद्दिष्ट ठरवलेले आहेत. अं, ठीक आहे. काय आहे? दरवर्षी महिला जननेंद्रिय विकृती विरोधी शून्य सहनशीलता आंतरराष्ट्रीय दिवस हा कधी पाळला जातो? हा आहे सहा फेब्रुवारीला. पुढचा प्रश्न, अर्थसंकल्प दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये घोषित भारत विस्तार हे पोर्टल कशासे कशाशी संबंधित आहे? आपण आज उद्यामध्येच अर्थसंकल्पाचा जो व्हिडिओ आहे तो आणेल मी, तर त्याच्या संदर्भातला हा एक प्रश्न आहे. दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये भारत विस्तार हे जे पोर्टल कशाशी संबंधित आहे हा आपला प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे शेतीसाठी ए आय आधारित सल्लागार. अर्थसंकल्प सव्वीस सत्तावीस भारत विस्तार हे एक बहुभाषिक बहुभाषिक ए I tool आहे जे शेतकऱ्यांना ॲग्री ॲग्रिस्टॅक आणि I I C A आरच्या डेटाद्वारे वैयक्तिक कृती कृषी सल्ला देईल. वैयक्तिकृत म्हणजे जर आपण सॉइल कुठल्या टाईपची आहे वगैरे, त्याच्यामध्ये कुठलं पीक चांगल्या प्रकारे येईल हे या ऑर्गनायझेशनच्या मदतीने, ऑर्गनायझेशन कुठलं आहे गुगल करा, या मदतीने तो सांगेल असं म्हणणं असं म्हणणं आहे त्या ऍपचं. फर्टिलायझर कुठलं वापरायचं, पुन्हा धान्य कुठलं घ्यायचं, जर आपण सॉइलचा टाईप टाकला तर ते त्याच्या संदर्भात आपल्याला माहिती देणार, म्हणजे असं आहे या ऍप्लिकेशनचं उद्दिष्ट. हायड्रोजन इंधनावर चालणारी प्रवासी बस सेवा सुरू करणारा देशातील पहिले विमानतळ कोणते ठरले आहे? हायड्रोजन इंधनावर चालणारी प्रवासी बस सेवा चालू करण्यात आली आहे आणि पहिले विमानतळ कुठले आहे हे विचारण्यात आलेलं आहे. तर त्याचं उत्तर आहे कोची आंतरराष्ट्रीय विमानतळ. लक्षात असू द्या, कोचीला चालू करण्यात आलं आहे हायड्रोजन इंधनाद्वारे चालणारी बस. ठीक आहे. कोची विमानतळावर बी पी सी एल च्या सहकार्याने देशातील पहिली हायड्रोजन बस सेवा आणि ग्रीन हायड्रोजन प्लांट सुरू करण्यात आला आहे. Green hydrogen green hydrogen plant आणि कोची विमानतळावर बी पी सी एल च्या सहकार्याने देशातील पहिली हायड्रोजन बस. कुठं? कोची आंतरराष्ट्रीय विमानतळ. पुढचा प्रश्न, प्रसिद्ध समाजशास्त्र आंद्रे बेतेई आंद्रे बेतेई ज्यांचे नुकतेच निधन झाले आहे त्यांच्या कोणत्या वर्षी पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? नाव काय? आंद्रे बेतेई.
दोन हजार पाच मध्ये त्यांना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. कास्ट, क्लास अँड पॉवर या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखक आहेत ते. दोन हजार पंचवीस मध्ये पद्मभूषण मिळाले आहे. त्यांनी दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये प्रदीर्घ काळ काम केले आहे. लक्षात असू द्या, दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मध्ये प्रदीर्घ काळासाठी काम केले. कास्ट, क्लास अँड पॉवर या प्रसिद्ध ग्रंथही त्यांनीच लिहिला आहे. आंद्रे बेतई यांचे यांना दोन हजार पंचवीस मध्ये पद्मभूषणही मिळाले आहे आणि सध्या त्यांचं निधन झालं आहे. पुढचा प्रश्न, सक्षम या उपक्रमाअंतर्गत ग्रामीण महिलांना कोणत्या प्रकारची साक्षरता दिली जाणार आहे? उपक्रमाचं नाव काय आहे? सक्षम. उद्देश काय आहे? ग्रामीण महिलांना साक्षरता दिली जाते दिली जाते. ठीक आहे, तर कुठल्या प्रकारची? तर याचा आन्सर आहे आर्थिक आणि कर्जविषयक साक्षरता. आर्थिक आणि कर्जविषयक साक्षरता. सक्षम या उपक्रमाअंतर्गत ग्रामीण महिलांना आर्थिक आणि कर्जविषयक साक्षरता दिली जाते. ग्रामीण विकास मंत्रालया मंत्रालयाचा हा उपक्रम आहे. ग्रामीण विकास मंत्रालय महिलांना बँकिंग, कर्ज प्रक्रिया आणि सरकारी योजनेबाबत माहिती देऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे हा याचा उद्देश आहे. सक्षम याचं नाव आहे आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम करतात ते. लक्षात असू द्या, सक्षम आर्थिक दृष्ट्या सक्षम असं जरी तुम्ही लक्षात घेतलं तरी आर्थिक आणि कर्जविषयक साक्षरता हे लक्षात येऊन जाईल तुम्हाला. Thank you. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.